नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्राचा इतिहास याच्यामध्ये संभाव्य महत्त्वाचे प्रश्न हा टॉपिक पाहणार आहोत. तर याच्यावर प्रश्न सरळ सेवा परीक्षांना किंवा MPSC combine परीक्षा म्हणजे PSI, STI, ESO. आता बघा, सरळ सेवेमध्ये म्हणजे पोलीस भरती, तलाठी, जिल्हा परिषद लिपिक किंवा कोणत्याही सरळ सेवेच्या परीक्षांना एका मार्काला विचारला जाऊ शकतो. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर कोणत्याही परीक्षेला एका मार्काला प्रश्न विचारला तर तुम्हाला सहज मार्क मिळून जाईल. ठीक आहे, आपण सुरुवात करूया. राजमाता जिजाऊ यांची समाधी कोठे आहे? पाचाड, जिल्हा रायगड या ठिकाणी समाधी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला होता? रायगडावर झाला होता 6 जून 1674ला. वेरूळ येथील कैलास लेणी कोणाच्या कारकिर्दीत कोरण्यात आली होती? राष्ट्रकूट याचं उत्तर आहे. मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते आहे? दर्पण. मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते आहे? तर दर्पण. हे बाळशास्त्री जांभेकरांचे हे साप्ताहिक आहे. जोसेफ मॅझिनीचे चरित्र हे पुस्तक कोणाचे आहे? तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे आहे. महाराष्ट्रात सातवाहन राज्यकर्त्यांची राजधानी कोणत्या ठिकाणी होती? तर प्रतिष्ठान या ठिकाणी ती होती. महाराष्ट्रात होमरूल लीग चळवळ कोणी सुरू केली होती? तर लोकमान्य टिळक यांनी ती सुरू केली होती. नाशिक या ठिकाणी कलेक्टर जॅक्सनचा वध किंवा खून कोणी केला होता? अनंत कान्हेरे यांनी खून केला होता. तुफान सेनेची स्थापना कोणी व कुठे केली? तुफान सेनेची स्थापना क्रांतिसिंह नाना पाटील यांनी सातारा या ठिकाणी केली होती. भारतीय असंतोषाचे जनक असे कोणास म्हटले जाते? तर लोकमान्य टिळक यांना म्हटले जाते. अभिनव भारत ही क्रांतिकारी संघटना कोणी स्थापन केली होती? स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी स्थापन केली होती. महाराष्ट्रात वाघ्या मुरळी प्रथेविरुद्ध कोणी चळवळ उभारली होती? महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी. भिल्ल बांधवांचा उठाव कोठे झाला होता? तर खानदेश या ठिकाणी झाला होता. संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कोठे झाली होती? तर मुंबई या ठिकाणी झाली होती. मुंबई प्रांतात देवदासी प्रथेविरुद्ध कोणी परिषद भरवली होती? तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. भूदान व ग्रामदान चळवळीचे जनक कोणास म्हटले जाते? विनोबा भावे यांना म्हटले जाते. बघा, विनोबा भावे पहिले वैयक्तिक सत्याग्रही म्हणून देखील ओळखले जातात. प्रार्थना समाजाची समाज प्रबोधनासाठी कोणते वृत्तपत्र सुरू केले? सुबोध पत्रिका हे वृत्तपत्र सुरू केले. चांद बीबी महल कोणत्या शहरात आहे? तर अहिल्यानगर या शहरामध्ये आहे. महात्मा गांधी यांनी भिल्लांचे धर्मगुरू म्हणून कोणाला संबोधले होते? ठक्कर बाप्पा यांना संबोधले होते. जेव्हा मी जात चोरली होती, जेव्हा मी जात चोरली होती या विद्रोही कथासंग्रहाचे लेखक कोण? बाबूराव बागल. हे प्रश्न कोणत्याही परीक्षेला येऊ शकतात, लक्षात घ्या. हे तुमचे एकदा लक्षात नाही राहिले, दुसऱ्यांदा पाठांतर करा, तिसऱ्यांदा करा, पण हे पाठांतर झालेच पाहिजे. याच्या आधी देखील हे प्रश्न परीक्षेला विचारलेले आहेत. तर आता पाहूया, गांधीजी आपले राजकीय गुरु कोणाला मानित असत? गोपाळकृष्ण गोखले यांना मानित असत. स्वराज्य, स्वदेशी, बहिष्कार व राष्ट्रीय शिक्षण हा चतुर्सूत्री कार्यक्रम कोणी मांडला? लोकमान्य टिळक यांनी मांडला. महाराष्ट्रात झेंडा सत्याग्रह कोणत्या शहरात झाला होता? नागपूर या शहरात झाला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात सेनापती कोण होते? हंबीरराव मोहिते हे होते. महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग असे कोणाला म्हटले जाते? तर महात्मा फुले यांना म्हटले जाते. सन 1802 मध्ये कोणत्या पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला होता? दुसरा बाजीराव पेशवा यांनी केला होता. हॉटसन या हंगामी गव्हर्नरवर कोणी गोळ्या झाडल्या होत्या? वासुदेव बळवंत गोगटे यांनी गोळ्या झाडल्या होत्या. अजिंठा वेरूळ येथील कैलास लेणी कोणाच्या कार्यकाळात निर्माण झाली आहे? राष्ट्रकूट. आपल्याला माहित आहे, अजिंठा वेरूळ लेणी ही छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे. ठीक आहे. रिडल्स इन हिंदुइझम या पुस्तकाचे लेखक कोण? डॉक्टर BR Ambedkar हे लेखक आहेत. बाबू गेनू कोणत्या ठिकाणी आत्मबलिदान दिले? बाबू गेनूंनी कोणत्या ठिकाणी आत्मबलिदान दिले? तर मुंबई या ठिकाणी दिले. आता हे सर्वच्या सर्व प्रश्न सरळ सेवा परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्वाचे आहेत. जास्त करून पोलीस भरती, तलाठी याच्यावर प्रश्न याच्या आधी देखील विचारलेले आहेत. आता पाहूया, प्रति सरकार किंवा पत्री सरकारची स्थापना कोणी केली? क्रांतिसिंह नाना पाटील. हा सातारा पोलीसला मागे प्रश्न एकदा विचारला होता आणि याच्या आधी कोणत्याही पोलीस भरती किंवा तलाठी किंवा सरळ सेवेच्या कोणत्याही परीक्षेला आला असेल. तर मुंबई इलाक्यात बालविवाह विरोधी चळवळ कोणी सुरू केली? बेहरामजी मलबारी यांनी ही चळवळ सुरू केली. मुळशी येथील सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? सेनापती बापट यांनी हे नेतृत्व केले होते. मुंबईचे अनभिषिक्त सम्राट कोणाला म्हटले जात असे? जगन्नाथ शंकरशेठ यांना म्हटले जात असे. चले जाव चळवळ कोणी सुरू केली, कधी व कोठे? चले जाव चळवळ महात्मा गांधी यांनी सुरू केली 8 ऑगस्ट 1942 मुंबई या ठिकाणी. सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली व कोठे केली? ग. वा. जोशी यांनी पुणे या ठिकाणी सार्वजनिक सभेची स्थापना केली. आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचे जन्मगाव कोणते? आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचे जन्मगाव शिरढोण, तालुका पनवेल, जिल्हा रायगड. याच्या आधी हा प्रश्न नवी मुंबई पोलीस भरतीला आलेला आहे. आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचे जन्मगाव कोणते? तर शिरढोण या ठिकाणी आहे, विसरू नका, तालुका पनवेल या ठिकाणी.
मुंबईमध्ये गेटवे ऑफ इंडिया हे प्रवेशद्वार कधी बांधण्यात आले? 1911 मध्ये हे प्रवेशद्वार बांधण्यात आले. भारतात सती प्रथा बंद आंदोलन कोणी सुरू केले? तर जगन्नाथ शंकर शेठ यांनी सुरू केले. आता बघा, पुणे करार कोणाकोणामध्ये झाला होता? पुणे करार महात्मा गांधी व आंबेडकर, डॉक्टर BR Ambedkar यांच्यामध्ये झाला होता. 24 सप्टेंबर 1932 रोजी झाला होता. आता या पुणे कराराला वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. पुणे करार, येरवडा करार, ऐक्य करार, कोणत्याही नावाने परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. येरवडा करार कोणाकोणामध्ये झाला किंवा ऐक्य करार कोणाकोणामध्ये झाला. तर बघा, हे सर्वच्या सर्व प्रश्न अतिशय महत्वाचे आहेत. आता पाहूया, भारतातील पहिला रेल्वे मार्ग कोणता असा प्रश्न आहे. बघा, मुंबई ते ठाणे हा भारतातील पहिला रेल्वे मार्ग आहे आणि तो कधी सुरू झाला होता? 16 एप्रिल 1853 ला सुरू झाला होता. याच्यावर याच्या आधी प्रश्न पोलीस भरतीला देखील आलेला आहे आणि इतर कोणत्याही सरळ सेवा परीक्षेला देखील याच्यावर प्रश्न पडलेला आहे. तर लक्षात ठेवा, भारतातील पहिले रेल्वे कधी सुरू झाली? 16 एप्रिल 1853 ला मुंबई ते ठाणे या दरम्यान सुरू झाली. काँग्रेसचे 1936 चे पहिले ग्रामीण भागातील अधिवेशन कोठे भरले होते? फैजपूर, जळगाव या ठिकाणी भरले होते. हा देखील प्रश्न परीक्षेला विचारलेला आहे. तर कसा विचारला जातो प्रश्न? काँग्रेसचे ग्रामीण भागातील पहिले अधिवेशन कोठे भरले होते? तर फैजपूर, जळगावमध्ये. आणि कधी भरले होते? तर 1936 मध्ये हे भरले होते. वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही म्हणून कोण होते? पहिले वैयक्तिक सत्याग्रही म्हणून कोणाची ओळख आहे? तर विनोबा भावे यांची ओळख आहे. ठीक आहे. आर्य समाजाची स्थापना कोणी केली व कोठे केली? आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी मुंबई या ठिकाणी केली होती. बघा, मराठी सत्तेचा उत्कर्ष हे पुस्तक कोणी लिहिले? न्यायमूर्ती रानडे यांनी लिहिले. न्यायमूर्ती म गो रानडे म्हणजे महादेव गोविंद रानडे यांनी लिहिले. लोकहितवादी असे कोणाला म्हटले जाते? लोकहितवादी असे गोपाळ हरी देशमुख यांना म्हटले जाते. डॉक्टर BR आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन कोणत्या शहरात केले होते? डॉक्टर BR आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन महाड, जिल्हा रायगड या ठिकाणी केले होते. मुंबईचे शिल्पकार म्हणून कोणास ओळखले जाते? मुंबईचे शिल्पकार म्हणून नाना शंकर शेठ यांना ओळखले जाते. बघा, तर या भागातील देखील प्रश्न अतिशय महत्वाचे आहेत आणि याच्या आधी हे सरळ सेवा भरतींना पडलेले आहेत. तर आता पाहूया, निष्काम कर्मयोगी या शब्दात कोणत्या समाज सुधारकाचा गौरव केला जातो? बघा, निष्काम कर्मयोगी या शब्दात कोणत्या समाज सुधारकाचा गौरव केला जातो? तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे म्हणजे वीरा शिंदे यांचा. बहिष्कृत समाज सेवा समिती या संस्थेची स्थापना कोणी केली? डॉक्टर BR आंबेडकरांनी याची स्थापना केली. प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी या समाजाची स्थापना केली. मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी यमुना पर्यटन कोणी लिहिली? तर उत्तर आहे बाबा पद्मनजी यांनी लिहिली. आता बघा, कधी कधी यमुना पर्यटन ही सामाजिक कादंबरी कोणाची? तर बाबा पद्मनजी यांची आहे. किंवा मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी कोणती? तर यमुना पर्यटन. कसे पण प्रश्न विचारले तरी आपल्याला उत्तर आलं पाहिजे. भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हे पुस्तक कोणी लिहिले? भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हे पुस्तक विठ्ठल रामजी शिंदे यांनी लिहिले. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून कोणास ओळखतात? डॉक्टर BR आंबेडकरांना ओळखले जाते. आता हा प्रश्न बघा, हा देखील परीक्षेला पडलाय. भारताचा शोध हे पुस्तक पंडित नेहरू यांनी कोणत्या तुरुंगात असताना लिहिले? भारताचा शोध म्हणजे इंग्रजीमध्ये डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक पंडित नेहरू यांचं आहे. हे पंडित नेहरू यांनी अहमदनगरच्या तुरुंगात असताना लिहिलं. आता आत्ताचं अहिल्यानगर, पहिल्याचं अहमदनगर हा जिल्हा, हे अहमदनगरमध्ये लिहिलं. हा प्रश्न देखील परीक्षेला विचारलेला आहे. कशा प्रकारे येतो ते मी तुम्हाला सांगतो. हा पुणे सिटी पोलीस भरतीला मागे विचारलेला हा प्रश्न. डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक कोणी लिहिलं किंवा भारताचा शोध हे पुस्तक कोणाचे आहे? तर पंडित नेहरू यांचं आहे आणि हे पुस्तक त्यांनी अहमदनगरच्या तुरुंगामध्ये लिहिलं. हा आत्ताचा अहिल्यानगर, लक्षात ठेवा. आता बघा, शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना कोणी केली? शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना कोणी केली? डॉक्टर BR Ambedkar यांनी केली. भारत सेवक समाज या संस्थेची स्थापना कोणी केली? गोपाळ कृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केली. याला the servants of India या नावाने देखील ओळखलं जातं. The servants of India या संस्थेची स्थापना कोणी केली? गोपाळ कृष्ण गोखले. किंवा भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? दोन्ही भाषेमध्ये जरी प्रश्न आला, इंग्रजी किंवा मराठीमध्ये, तरी त्याचं तुम्हाला उत्तर आलं पाहिजे. गीताई हा ग्रंथ कोणी लिहिला? आता गीताई हा भगवद्गीतेवरील टीकास्त्र ग्रंथ हा विनोबा भावे यांनी लिहिला. गीताई हा ग्रंथ कुणाचा आहे? तर विनोबा भावे. विनोबा भावे यांचा जन्म गागोदे, तालुका पेण, जिल्हा रायगड या ठिकाणी झालेला आहे. पहिले वैयक्तिक सत्याग्रही म्हणून यांची ओळख आहे, हे विसरायचं नाही. पहिले वैयक्तिक सत्याग्रही म्हणून कोण? तर विनोबा भावे. बघा, हिंदी अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? हिंदी अर्थशास्त्राचे जनक म्हणून न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांना ओळखले जाते. आता पहिले वैयक्तिक सत्याग्रही म्हणून विनोबा भावे यांची निवड कोणी केली? पहिले वैयक्तिक सत्याग्रही म्हणून विनोबा भावे यांची निवड कोणी केली? तर महात्मा गांधी यांनी 1940 मध्ये केली. तर आज आपण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अतिशय महत्त्वाचे काही येणारे प्रश्न जे बघितले ते सरळ सेवा भरतींना 100% येऊ शकतात असं मला पूर्ण खात्री आहे. जर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून जर पाहिला असेल तर नक्की तुम्हाला एक मार्काला फायदा होऊन जाईल. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर हा तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे आगामी व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.